नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राज्यात सुरू असलेला काका पुतण्याच्या संघर्षामध्ये अजून एक नाव सामील झालेलं आहे. ajit pawar राष्ट्रवादी काँग्रेस राष्ट्रवादी गटाचे आमदार आणि राष्ट्रवादीचे राज्याचे अन्न आणि औषधी प्रशासन मंत्री धर्माबाबा आत्रम यांची कन्या भाग्यश्री आत्रम यांनी विधानसभेत वडिलांच्या विरोधात रणशिंग फुंकले आहे. त्यामुळे विधानसभेत वडील विरुद्ध मुलगी असा सामना रंगण्याची शक्यता आहे. राज्यात काका विरुद्ध पुतण्याचे राजकारणाची बऱ्याच वेळे दिवसापासून चर्चा सुरू होते. आता आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय समीकरणे सुरू येत आहे. मंत्री धर्माबाबा आत्रम यांची कन्या भाग्यश्री आत्रम शरद पवार यांच्या राष्ट्रवादी प्रवेश करणार असल्याची माहिती आणि अनिल देशमुख यांनी काही दिवसापूर्वीच दिली. आता येणाऱ्या 12 ते 13 सप्टेंबरला भाग्यश्री आत्रम या शरद पवार यांच्या पक्षात प्रवेश करणार असल्याची माहिती समोर आली. त्यामुळे आगामी काळातल्या या पक्षप्रवेशाकडे सगळ्यांचेच लक्ष लागून आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.